बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी, बागेचा भोवती फुलायली शालिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी.
ganpati bappa morya. नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सगळे? मी Dhruv Vartak स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा हा आपला व्लॉग असणार आहे गणेश उत्सवाचा आणि हा आहे भाग 2. आणि या भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाची आम्ही कशा प्रकारे सेवा केली आणि कशा प्रकारे आम्ही आजचा दिवस एन्जॉय केला. तर सर्वात प्रथम तर मी तर रीतसर बाप्पाची पूजा अर्चना करून घेतली, म्हणजेच त्यांची प्रतिस्थापना करून घेतली. आणि बाप्पाची प्रतिस्थापना करण्याचा मान मला गेल्या 2 वर्षापासून मिळत आहे आणि खरंच खूप छान वाटतं बाप्पाची प्रतिस्थापना करताना. त्याच्यात तुम्ही पाहू शकता, मी सर्वात अगोदर तर जानवा घातला आणि मग त्यानंतर कंठी आणि मग पुढे आता हार. तर फार काय आज माझ्याशी बोलण्यासाठी आहे नाही माझ्याकडे. तर तुम्ही पहा आणि एन्जॉय करा हा व्लॉग. आणि मला माहिती आहे की तुम्ही सध्या काय विचार करत असाल की या सगळ्या नाही, आम्हाला रात्रीची धमाल पाहिजे. I know that, but त्या अगोदर तुम्ही म्हणजे सगळं रीतसर दाखवणं गरजेचं आहे. तर इथे रीतसर आपण सर्वात प्रथम बाप्पाची पूजा करून घेऊ आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवू आणि मग थोडा वेळ असा टाइमपास आणि मग रात्र होण्याची वाट पाहू. आणि रात्री खरंच आम्ही खूप धमाल केली होती, तर तुम्ही यामध्ये व्लॉगमध्ये पुढे पाहू शकाल. तर मित्रांनो, आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे असा आहे की मला सांगा की तुमच्यातल्या किती जणांना माहिती आहे की गणेश उत्सवाची सुरुवात कोणी व कधी केली होती आणि त्यामागचा उद्देश काय होता? कोणीही गुगल करणार नाही. आत्ताच इथे व्हिडिओ पॉज करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर का कोणाला माहिती नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला पार्ट 2 मध्ये सांगतो. तर चला आता बाप्पाची आपण आरती करूया. तर आरती संपल्यानंतर आपण इथं बाप्पाला मोदकांचा प्रसाद दाखवला. आता हा प्रसाद आपण प्रत्येकामध्ये वाटू आणि त्यानंतर आपण वाट पाहू रात्र होण्याची.
तर मित्रांनो, इथं या व्हिडिओमध्ये जे काका नाचतायत व्हाईट शर्ट घालून, ते आहेत आमचे रमेश काका. आणि याला आम्ही गेल्या वर्षी खूप मिस केलं, कारण गेल्या वर्षी ते ॲडमिट होते. बाय the way guys, तुम्ही ना व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओमध्ये राहा, अजिबात स्किप करू नका, कारण पुढे तुम्हाला खूप काय बघायचं, आमचे वेळ चालू वगैरे खूप काय बघायचं आहे.
हॉटस्पॉट चालू कर, हॉटस्पॉट चालू कर.
तर आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि आता वेळ झाली आहे जेवणाची. आता सर्वांना इथं आपण जेवण वाढूया.
हे सगळं चालूच असतं, त्याच्याकडे लक्ष द्या, जस्ट इग्नोर it.
तर यावर्षी कसं आहे ना, मी अशी भूमिका घेते की आधी करायची सेवा आणि मग खायचा मेवा. हा, ती व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरती मी करतो, ही गोष्ट वेगळी झाली.
मित्रांनो, ही इथं जी लाईन बसली आहे ना, ही सगळी भाचा भाची मंडळी आहे. इतके भाचन भाचीच आहेत ना की म्हणजे अक्षरशः म्हणजे सांगू नाही शकत. हे बघा, ही सगळ्यात मोठी, ही जी सगळी मस्ती करतात. सोनू इथं बघ, हय इथं बघ, इथं बघ, हे बघ.
हे आमची भाजीवाली ताई आणि इकडे मी डाळवाली, डाळ पाहिजे का कोणाला?
हे आमचे सगळ्यात मोठे मेवणे, एक नंबर, हे 2 नंबर. माझ्या आवाजावर जाऊ नका, ओरडून ओरडून घसा बसलेला आहे. हे 3 नंबर,
जेवायची वाट बघत आहे.
4 नंबर बहीण, ही सगळ्यात छोटी बहीण, हिचं आताच लग्न झालंय आणि तुम्ही पाहू शकता.
हे बघ, हे आमच्याकडे पापड लवर आहे, किती पण खातात पापड.
तुम्ही उडदाचे पापड आणले तर किती पण खाल.
हाय हाय.
नवी जोडपं, नवी जोडपं.
ए पण नाव नाही घेतला ताई, ताई नाव नाही घेतला. ए तसं नाही, आम्हाला उखाणा पाहिजे, उखाणा पाहिजे.
ये क्या बात हुई, ये क्या बात हुई यार, ये क्या बात हुई.
नाव काय घ्यायचं, नावात काय आहे विशेष? मीच आहे विपुल रावांची मिसेस.
ए थांबा थांबा, माझी आई नाव घेते, बघूया बघूया.
शिर्डीचे साई, अक्कलकोटचे स्वामी, मी आहे दुर्वेशी आई.
बापाचं नाव कोण घेईल? बापाचं नाव कोण घेईल?
बापाचं नको.
बापाचं. वाव. 12 वाजून गेलेले आहेत आणि उद्या आपला बाप्पा जाणार, त्यामुळे आता आपण ही 12ची आरती घेणार आहोत. तर सर्वजण उपस्थित आहेत
आणि मी पण उपस्थित आहे.
आणि ह्यो पण उपस्थित आहे. तर चला आता आरतीला सुरुवात करूया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची,
मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा,
ऋण झुणते नुपुरे, ऋण झुणते नुपुरे, चरणी घाघरिया,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर बंधना,
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती जळाली, कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझी शंभो मस्कोन तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा वक्ता बहु दोषवी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया, चिरीमिरी चिरीमिरी उंदीर मामा की जय.
हे बघा, आपले जागरणाचे स्पेशल आयटम म्हणणार तुम्हाला. आणि चुलीवर इथे करते दुसरीकडं, दोन्ही ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे क्वांटिटी किती जास्त आहे. तशी पब्लिक पण आहे आपल्याकडे. आता इथे जितकं शिस्त आहे मला असं वाटतं ते सुद्धा कमी पडेल.
कमीच आहे का? चटणी चटणी.
इथं आहे चटणी, पाहू शकता तुम्ही. इतकी चटणी पाहिलीत का कधी? म्हणजे अप्रतिम झालाय. म्हणजे काय म्हणजे सांगतात नाही, शब्द नाहीत माझ्याकडे. मी आपल्या स्ट्रीट वरती कसे मिळतात ना त्याच्यापेक्षा चांगली झाली.
पाहिजे.
वाटून फक्त 2 मिनिटं झाली लिटरली आणि अख्खी अख्खी परात रिकामी झाली इथे. तेव्हा त्यांना कळेल.
होतो काय खोटा बोलत्या, फक्त जरासा पण नव्हता, पाव हिस्सा पण नव्हता हे.
गाय त्यांना इग्नोर करा. तुम्ही स्पष्टपणे बघितलात व्हिडिओमध्ये, सो जस्ट इग्नोर it. तू फक्त घेऊन ये.
आलो आलो, घेऊन आलो, थांबा.
हा, ये, लवकर ये.
गरम होईल, सॉरी, थंड होईल.
बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. बागेस भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये न 12 वर्षाचे गवळण दुये.
डोळा पंखावरच जाते रे.
12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण 17 वर्षाचा वर येल तुला, 17 वर्षाचा वर येल तुला. बसे मी जाते गो दुबई शहराने, बसे मी जाते गो दुबई शहरा. माळ्या सांगाला न बैल झुपरे, राठाला न बैल झुपरे, राठाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे, दांडाला न पाणी जाऊन दे, दांडाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे, दांडाला न पाणी जाऊन दे, दांडाला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला, न शेवट्याचे बागेला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला, न शेवट्याचे बागेला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला. शेवट्याव शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला, न लीनाबाईचे वराडाला.
आईला बाजूला कर. आईला बाजूला कर.
मुंबई जात माझ्याला रुक्या धन्या धन्या नलका शायली झेला, धन्या नलका शायली झेला. मुंबई जात माझ्याला रुक्या धन्या धन्या नलका शायली झेला, धन्या नलका शायली झेला. शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. शायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलंय पोरी तोंड केला गो, आंबट केलंय. पुढचे महिन्यान पगार होईल तवानी न गो, शायली झेला तवानी न गो, शायली झेला. पुढचे महिन्यान पगार होईल तवानी न गो, शायली झेला तवानी न गो, शायली झेला.
मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मला तरी न्याल काय, धोतर घेऊन द्याल काय? मला तरी न्याल काय, धोतर घेऊन द्याल काय? धोतर नेसून मला वराडाला न्याल काय? धोतर नेसून मला वराडाला न्याल काय? मावशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मावशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मावशीबाई मुंबईला जाल काय, हिला तरी न्याल काय? मावशीबाई मुंबईला जाल काय, हिला तरी न्याल काय? हिला तरी न्याल काय, लुगडं घेऊन द्याल काय? हिला तरी न्याल काय, लुगडं घेऊन द्याल काय? लुगडं नेसून हिला वराडाला न्याल काय? लुगडं नेसून हिला वराडाला न्याल काय? मावशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मावशीबाई मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? लाल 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 पोरी गुलाबी गाल गो, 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 गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल गो, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल गो. वसईचा पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईचा पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईचे बंदर.
अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन जाऊन धरलं या, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी, एक झपाटलेल्या भयान राती उरात धडधड भरी. कवाड तोडून फुटावं म्हटलं, झोंब्याने मारली उडी. अरे कवाड तोडून फुटावं म्हटलं, झोंब्याने मारली उडी. अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. उगाच पाठी येऊन कचकन जाऊन धरलं या, याच्या अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय. हलत डुलत झपाटून आले, पिसाटून येड्या भूतावानी झाले. झपाटून आले भूतावानी झाले. देवा धावरे पावरे आता ये रे. बघून यांची भुताड कांती पिसाट झाला गडी. अरे बघून यांची भुताड कांती पिसाट झाला गडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. अरे घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि तुम्ही खूप एन्जॉय केला असाल. तर मी Dhruv Vartak आता इथेच थांबतो आणि तुम्हाला भेटतो या माझ्या गणेशोत्सवाच्या व्लॉग 3 मध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. तर तिथपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा, ganpati bappa morya. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.